नमस्कार मित्रांनो, कृषीधन यूट्यूब चॅनलमध्ये आपले संघर्ष स्वागत आहे. आनंदाची बातमी, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दहा हजार रुपये अनुदान जमा. तुम्हाला आले की नाही चेक करा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आज शेतकऱ्यांच्या खात्यात दहा हजार रुपये जमा झाले आहेत. मागील खरीप हंगामात कापूस आणि सोयाबीन उत्पादक पासष्ट लाख शेतकऱ्यांना सुमारे पंचवीसशे कोटी रुपयाचा निधी वितरित होणार आहे. हा निधी तीस सप्टेंबर रोजी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात दहा हजार रुपये याप्रमाणे जमा होणार असल्याची माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली. हे अनुदान जमा होण्यास सुरुवात झाली आहे, त्यामुळे राज्यातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. धन्यवाद.